महायुतीला मिळाल्यास आपल्यासमोर पुढे कधी कोणी उभा राहणार नाही. फार मस्ती चढले उद्धव ठाकरे. खासदार किती बांधले पण 5. बीजेपीचे उमेदवार खासदार किती? उमेदवार नाही, खासदार किती? 303. आमचे 303 आणि यांचे किती? 5. सांगा मला, काय बोलताय, काय भाषण? काल कुठेतरी भाषण केलं संजय राऊत, हा वेडा झालाय म्हणे, खरंच वेडा झालाय, काही बोलतो. म्हणजे मोदी साहेब आमच्या उद्धव ठाकरेंना म्हणे त्यांच्या घाबरतात. अरे 5 खासदार आणि मोदी आणि घाबरणं 10 वर्षात पाहिलं का कोणी? अरे बाजूच्या राष्ट्राला त्यांनी मला वाटतं आता 10-15 दिवसापूर्वी बोलले, आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहाल, अतिरेकी कारवाई केल्या, आम्ही तुमच्या देशात घुसून मारू, घुसून. असे आमचे मोदी साहेब आहेत. आणि शेंबड्याला उद्धव ठाकरेला घाबरणार, खरंच शेंबडा मेंगट माणूस आहे. मी जवळपास 39 वर्ष होतो, 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद त्याला मिळालं. किती? 2.5 वर्ष. मंत्रालयात किती दिवस? 2 दिवस. 2.5 वर्षापैकी 2 दिवस मंत्रालयात, बाकी मातोश्रीच्या आतमध्ये, आतून कडी लावून. आणि हा फुशारक्या मारतो, ये म्हणा, घाबरतो. मोदी लांब आहेत, आम्ही आहोत ना अगोदर. जरा असं वाकडा तिकडं संजय बोलू दे, उद्धव बोलू दे, तुला परत जाऊ देत नाही मला, नाही जाऊ देत. तिथे कोणच टाळ्या नाही मारत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.